नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी 27 आणि 28 जानेवारीला कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, ऑफलाईन आहे. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची असेल त्यांच्यासाठी फोन नंबर 9699615507, 9699615507. हे वर्ष मार्केटच्या दृष्टीने खूप चांगलं गेलं. बऱ्याच लोकांचे पोर्टफोलिओसुद्धा प्रॉफिटमध्ये आले असतील. बऱ्याच लोकांना चांगल्या पद्धतीचं प्रॉफिट झालं असेल आणि मार्केट तेजीत असल्यामुळं बरेच लोक नव्याने मार्केटमध्ये आलेसुद्धा असतील. वेगवेगळे अनुभवसुद्धा त्यांना मिळाले असतील. आज मार्केट मंदीत होतं, मात्र जवळजवळ 300 पॉईंट मार्केट मंदीत होतं आणि दिवसभरात मार्केट सुधारलंच नाही. कारण आता लोक कोणाचा रिझल्ट चांगला लागेल, कोणाचा तेवढा चांगला येणार नाही, या महिन्यात असलेले रोल ओव्हर्स कशात चांगले झाले आहेत त्या दृष्टीने स्वतःचा पोर्टफोलिओ, स्वतःचे असलेले शेअर कोणते विकले पाहिजेत हा सगळा विचार करत असतात. त्यामुळे मार्केटमध्ये रोटेशन, सेक्टर रोटेशन दिसू शकतं. पुनावाला फिनकॉर्पची 18 जानेवारीला पैसे उभे करण्यासाठी, रक्कम उभी करण्यासाठी बैठक आहे आणि ते नॉन कन्व्हर्टेबल डिबेंचर्सद्वारा 4,000 कोटी रुपये उभे करणार आहेत. सॅटिन क्रेडिट केअर, आज सॅटिन क्रेडिट केअरच्या मॅनेजमेंटची मुलाखत ऐकायला मिळाली. त्यांनी सांगितलं, RBIने जे बंधन लावलं होतं, ज्या पर्सनल लोनसाठी 125% तुम्ही प्रोव्हिजन केली पाहिजे, मार्जिन ठेवलं पाहिजे, असं जे सांगितलं होतं तो नियम मायक्रो फायनान्ससाठी लागू नाही. आणि सॅटिन क्रेडिट केअर ही कंपनी ग्रामीण क्षेत्रामध्ये मायक्रो फायनान्स अंतर्गत लोन देते, त्यामुळे तिला हा नियम लागू नाही. मायक्रो फायनान्सला वगळलेला आहे याच्यातून. NBCCला 88.9 कोटीची ऑर्डर मिळाली.
हेवी मोलॅसिस सी याच्यातून इथेनॉल बनवायचं तर या इथेनॉलला एवढी मागणी मार्केटिंग कंपन्यांकडून येत नाही. ती मार्केटिंग कंपन्यांकडून मागणी यावी म्हणून याच्यावर 6.87 म्हणजे 6 रुपये 87 पैसे प्रत्येक लिटरला एवढी सबसिडी सरकारने जाहीर केली. त्यामुळे आज बरेच साखर क्षेत्रातले शेअर तेजीत होते. वारी एनर्जी या लिथियम संबंधित कंपनीचा IPO येणार आहे. रेडिंग्टनला 2021 2022 या वर्षासाठी आयकर विभागाकडून 122 कोटीची नोटीस मिळाली. पॉवर मेकला 2192 कोटींच्या 2 ऑर्डर्स मिळाल्या. ICICI लोंबार्डला सुद्धा 1902 कोटीची टॅक्स विभागाकडून नोटीस मिळाली. आता जानेवारीपासून टाटा कन्झ्युमर हा शेअर दिसेल. टाटा कॉफीच्या 55 शेअरला टाटा कन्झ्युमरचे 14 शेअर मिळतील आणि हे मर्जर जानेवारीपासून अंमलात येईल. हरियाणा रिन्युएबल एनर्जी विभागाकडून कुसुम योजने अंतर्गत 258 कोटींची ऑर्डर मिळाली. इरिडाला ही ऑर्डर मिळाली. मरीन इलेक्ट्रिकल्सला सुद्धा 36 कोटींची ऑर्डर मिळाली. आज इनोव्हा याचं लिस्टिंग झालं. ही फार्मा क्षेत्रातली कंपनी आहे. हिचं BSEवर 456 रुपयांनी लिस्टिंग झालं, 456 रुपये 10 पैसे. नॅशनल स्टॉक एक्सचेंजवर 452 रुपये 10 पैसे. सुरुवातीला हा शेअर मामूली बढ़त होती आणि लिस्ट झाला, त्यानंतर मात्र 90 रुपये शेअर वाढत गेला आणि मग वरच्या सर्किटवर हा शेअर बंद झाला. टेक्नो इलेक्ट्रिकला 1750 कोटींची ऑर्डर मिळाली.
आज आपण जे नवीन शब्द शिकतो, जे वापरात शब्द येतात पण आम्हाला समजत नाही आणि गुगल करून बघूया याचा प्रयत्नही केला जात नाही, म्हणून त्या शब्दांची ओळख आपण करून घेतोय. मी शब्दांची ओळख करून देतीये, पण तुम्ही गुगल करून समजावून घेण्याचा प्रयत्न करा. गुगलला तुम्हाला हिंदीतून व्हिडिओ उपलब्ध आहेत, मराठीतून आहेत, इंग्लिशमधून आहेत. त्या शब्दाचा अर्थ सांगणारे त्या व्हिडिओचा उपयोग करून घ्या आणि स्वावलंबी बनण्याचा प्रयत्न करा. आता मी आज DVR म्हणजे काय हे सांगणार आहे. DVR म्हणजे डिफरन्शियल व्होटिंग राईट्स. पूर्वी DVRचे शेअर आपल्या बाजारात उपलब्ध होते. टाटा मोटर्स DVR तर आहेच, गुजरात NRE याचा DVR होता, फ्युचर एंटरप्रायजेसचा DVR होता, जैन इरिगेशनचा DVR होता. पण भारतात DVR एवढे लोकांना आवडत नाही. DVR म्हणजे काय, तर व्होटिंग राईट्स कमी दिले जातात. म्हणजे रेग्युलर शेअरला जेवढे व्होटिंग राईट्स असतात त्या त्या प्रमाणात DVR शेअरला व्होटिंग राईट्स नसतात, पण त्या मानाने डिव्हिडंड जास्त देण्याची पद्धत आहे. आपल्या इथे DVRला आणि रेग्युलर शेअरला सारखाच डिव्हिडंड मिळतो, पण DVRचा शेअर छोटा असल्यामुळे टक्केवारीत बघायचं झालं तर तो डिव्हिडंड DVRला जास्त मिळतो. म्हणजे एक तर व्होटिंग राईट्स कमी आणि डिव्हिडंड जास्त, म्हणून किरकोळ शेअर होल्डर्स जे असतात मार्केटमध्ये, रिटेल इन्व्हेस्टर्स म्हणतो आपण त्यांना, त्यांना हे DVR जास्त आवडतात, कारण पैशाच्या दृष्टीने अधिक फायदा होतो. आणि हे DVR कंपन्यांच्या दृष्टीने सुद्धा चांगले होतात, कारण वोटिंग राईट्स नसल्यामुळे कंपनीवरचं जे त्यांचं मॅनेजमेंट कंट्रोल असतं ते कंट्रोल त्यांना अधिक प्रमाणात मिळतं आणि कुठलीही गोष्ट पास करून घेण्यासाठी, मंजुरी मिळवण्यासाठी या कंट्रोलचा अधिक प्रमाणात उपयोग होतो, कारण शेअर होल्डर्सकडे फार कमी वोटिंग राईट्स असतात. म्हणजे मॅनेजमेंटच्या दृष्टीने चांगलं आणि रिटेल इन्व्हेस्टरच्या दृष्टीने सुद्धा DVR चांगले असतात. DVRचा फॉरेन कंट्रीजमध्ये खूप लोकांना DVR आवडतात, आपल्याकडे एवढा DVRचा प्रचार नाही. टाटा मोटर्स DVR हे निफ्टीमध्ये सुद्धा समाविष्ट केले गेले होते, आता नाही आहेत. त्यावेळेला निफ्टी 50 म्हणत होतो, पण निफ्टीमध्ये एकंदर 51 शेअर होते. टाटा मोटर्सच्या DVRमुळे काउंटिंगमध्ये किंवा मोजताना 51 शेअर होत होते. व्होटिंग राईट्समध्ये बदल आणि डिव्हिडंडचं पर्सेंटेज जास्त, हे DVRचं वैशिष्ट्य आहे. आता आपण नवीन वर्षात भेटणार आहोत, त्यामुळे सगळ्या माझ्या श्रोत्यांना, ब्लॉगच्या वाचकांना नवीन वर्षाच्या Market aani Me कडून आणि व्यक्तिशः माझ्याकडून शुभेच्छा. नमस्ते.